पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या नात्याने आज शेवगाव शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते शहरामध्ये प्रचारार्थ आम्ही पदयात्रा काढली सकाळी अकरा वाजता सुरू झालेली ही पदयात्रा आता आम्ही समारोप करत आहोत शेवगाव शहरातून वेगवेगळ्या भागातून सर्व व्यापाऱ्यांना दुकानदारांना सर्वसामान्य लोकांना आम्ही भेटत आहोत आणि उत्स्फूर्तपणे दुकानदार व्यापारी आणि मतदार ग्रामस्थ देखील उत्स्फूर्तपणे आमच्या या पदयात्रेचं आणि विशेष करून उमेदवाराचं त्यांनी उत्स्फूर्तपणे असं स्वागत केलेलं आहे लोकांच्या बोलण्यात आम्ही भेटायला गेलं तर लोक स्वतःहून सांगतात की आम्हाला माहिती आहे संघर्ष करणारे कोण व्यक्ती आहे गेले पाच वर्ष मतदारसंघामध्ये घोडी बैठकीच्या माध्यमातून गावोगाव पिंजून काढलेली आहेत गावात जाऊन बैठका घेऊन लोकांचे प्रश्न समजून घेऊन शासन दरबारी जे आडले नडलेले प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या अनुषंगाने अनेकदा आंदोलनं केलेली आहेत मोर्चे रस्ता रोको केलेले आहेत आणि त्या माध्यमातून आंदोलनाचे माझ्यावरती आठ गुन्हे मागत आहेत शवगाव शहर हे पन्नास हजार लोकसंख्येचं शहर आहे नगरपालिका आहे परंतु पंधरा सोळा दिवसाला पाणी या शहरामध्ये पिण्याचं पाणी मिळतं तर म्हणजे या पिण्याच्या पाण्याच्या संदर्भांमध्ये वंचित बहुजन आघाडीनं सातत्यानं गेली पाच वर्ष इथे आंदोलनं केलेली आहे मुंढण आंदोलन असेल नगरपालिकेवरती आंदोलन असेल खंडा मोर्चाचं आंदोलन असेल आमदाराच्या निवासस्थानासमोरचं आंदोलन असेल अडीच वर्ष सत्ता ही इथल्या राष्ट्रवादी होती आणि अडीच वर्ष सत्ता या नगर परिषदेमध्ये भाजपाची होती भाजपचे आमदार असताना देखील दहा आले ते आमदार आहेत अडीच वर्ष राष्ट्रवादीची होती तेव्हा राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता होती पण तरी देखील शेवगावकरांना पिण्याच्या पाण्याला पंधरा पंधरा दिवस थांबावं लागत होतं आणि चोराच्या उलट्या मोबा आज हे जे काय उमेदवार भाजपचे अपक्ष या शहरातील दिग्गज नेते कारखानदार ते लोकांना मूर्ख बनवण्याचं काम करत आहेत म्हणजे पंधरा दिवसाला पाणी मिळतं आम्ही आता दोन दिवसाला पाणी देऊ दू। इतके दिवस काय भ्रजेत होते काय सगळे कारखानदार इथं सर्वसामान्य लोकांना आंदोलनं करावं लागली मी आम्ही खूप वेळेस आंदोलनं केलेली आहेत आणि म्हणून लोक अफवा बोलत होती की तुम्ही आंदोलन करतात तुम्ही रस्त्यावर हो त्या तुम्ही संघर्ष करतात बाकीचे जे कारखानदार आहेत हे पाच पाच वर्ष मेळ्यामध्ये जाऊन बसलेले कारखानदार आहेत उमेदवार आहेत पैशाच्या जोरावरती अचानक निवडणुकीच्या अगोदर दोन महिने यायचं लोकांना मा भावनिक बनवायचा आणि मतं मागायची पैशाच्या जोरावरती पण एकंदरीत आम्ही जे फिरतो आहे तालुक्यात फिरलो आहे मतदारसंघात फिरलो आहे अगदी शेवटच्या टोक असेल भालगाव असेल किंवा पलीकडचं पिंपळगाव टप्पा वडगाव असेल किंवा आलणवाडी असेल अगदी त्या टप्प्यांपर्यंत आम्ही जाऊन आलो शेवटच्या टोकापर्यंत जाऊन आलो लोकांच्या मनामध्ये कारखानदार त्याप्रमाणे इथले जे काही प्रस्थापित आहेत त्यांच्या विरोधामध्ये प्रचंड चीड आहे संताप आहे ते वेळ देत नाही लोकांच्या समस्या समजून घेत नाही कारण निवडून गेलेला भेटत नाही आणि जे पडलेत ते देखील बिळामध्ये जाऊन बसतात जसं पाऊस पडल्यानंतर बिळ बिळातनं उंदरं बाहेर येतात तसे निवडणुका लागल्या हे कारखानदार बाहेर येत असतात लोकांनी ठरवलेलं आहे की यावेळेस सर्वसामान्य लोकांच्या बरोबर सर्वसामान्य लोकांचे प्रश्न घेऊन सातत्यानं रस्त्यावरती लढाई करणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या बाजूनं उभं राहण्याचा विचार निर्धार मला असं वाटतं की यावेळेस मतदारांनी केलेला आहे दबाव आहे प्रेशर आहे आम्ही गावागाव बघतोय लोक भेटताना सा सांगता सर ओपन येता येणार नाही पण आतून मात्र आम्ही लोकसभेला ज्या पद्धतीनं केलं की विखेंचे पैसे घेतले लंकेला निवडून दिलं आता एक विखे नाही आहे तर चार चार कारखानदार हे विखेच्या रूपानंच बाहेर आलेले आहेत या चार कारखानदारांचे पैसे घेऊ आणि बरोबर लंकेसारखं या निवडणुकीमध्ये निकाल देऊ अशा पद्धतीच्या भावना यावेळेस मतदारांनी जनतेच्या सोबत आहोत यापूर्वी होतो सत्ता नसताना हजारो प्रश्न या भागातले आम्ही सोडवलेले आहेत कालही लोकांच्या सोबत आजही लोकांच्या सोबत उद्याही लोकांच्या सोबत असणार आहोत हे चारही कारखानदार जे आहेत ते भाजप बरोबर झोपून आलेले आहेत त्याच्यामुळं लोकांना यांचा कोंडोळा माहीत आहे आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत आणि त्यामुळे सातत्याने जनतेच्या सोबत आहोत मला खात्री आहे की शौभाव पाथडीतला मतदार यावेळी निश्चितच माझ्यासोबत राहून संघर्षाला आंदोलन करता कार्यकर्त्याला कामाच्या माणसाला निश्चितच मदत करते आणि जे वेळामध्ये जाऊन बसतात पाच वर्ष त्यांना विळामध्ये बसण्याच्यासाठी बराच वेळ देतील आणि माझ्या का माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मतदान होती आशीर्वाद देतील शक्ती देतील बळ देतील ताकद देतील मला खात्री आहे की हा निकाल एक चमत्कारी असणार